सक्रिय राजकारणात नसलो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला देशाच्या हितासाठी मदत व्हावी यासाठी माझं काम सुरू असतं, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी मालवण इथं बोलताना व्यक्त केली आहे.
आता सध्याच आम्ही एक देशामध्ये खऱ्या अर्थाने आर्थिक सामाजिक परिवर्तन घडवू शकणारी जी क्षमता आहे असं नवीन सहकारी धोरण बदलण्यासाठी मला पंतप्रधानांनी आणि
झालं ना आता? हो झालं. मी पण द्या परत. ती पण झालं की येत आहे ना, तिथं काय करून झालं की जातात. त्यांची असते.
आपले अमित शहाजी यांनी मला सांगितलं होतं की तू त्याचं धोरण बनवून दे सर.
एक तास हो, तो दोन
आम्ही नुकतंच ते धोरण बनवलं आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू झाली.
मम्मा आता आरतीच राहिली ना.
त्यामुळे प्रत्येक देशातल्या प्रत्येक गावात एक सहकारी संस्था, त्या सहकारी संस्थांना अनेक तऱ्हेची कामं करता येतात जी पूर्वी कधी शक्य नव्हती.
पुरं करून येतो तिथे.
शिवाय आज जो जागतिक भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सहकार क्षेत्राचं जे योगदान आहे ते तिप्पटीने वाढवणं आणि त्याचबरोबर सहकार क्षेत्रामधून लाखो नवीन लोकांना नवीन रोजगार, करोडो लोकांना उपलब्ध करून देण्याची क्षमता असणार असं धोरण आम्ही बनवलं.
आणि मॅडम
त्याची अंमलबजावणी अमित शहा स्वतः अध्यक्ष असलेली समिती करते आणि त्याचं आम्ही धोरण जाहीर केलं चोवीस जुलै त्या दिवशी.
हो देतो नाही, मी आता देऊन ठेवतो.
आताच दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांनी तीन हजार कोटी रुपये नॅशनल कॉपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला द्यायचं कबूल केलं. म्हणजे आज देशामध्ये संपूर्ण एक क्रांती घडण्यासाठी जी क्षमता असणारं एक धोरण आम्ही सुरू केलं. अशा अनेक गोष्टी मी करत असतो, पण आता सुरुवातीला आता केलं एक महत्त्वाची गोष्ट. पण मी सगळ्यांना विनंती केली होती की मला राज ॲक्टिव्ह राजकारण राहायचं नाही. खरं म्हणजे दोन हजार चौदाला मी त्यावेळेला पण मी त्याच्या आधीच खरं म्हणजे त्याच्या आधीच मी निवडणूक लढवणार सांगितलं, पण बाळासाहेब ठाकरेंसमोर एक निवडणूक लढवली, दोन हजार चौदाला लढवली नव्हती.
हा, ते आता ते नेक्स्ट येतं मी म्हटलं ना.
त्यानंतर आता पंतप्रधानांनी मला बोलवून मंत्री केलं त्यावेळेला. आता मला खात्री आहे की पुन्हा एकदा राजकारणात न येता राजकारण विरहित जे काय देशासाठी करायचं तेच करण्याचं माझं मानस आहे, तेच मी करतोय. म्हणजे मी पूर्णपणे की राजकारणापलीकडे जीवन असतं हे मी स्वतः एकदा अनुभवलेलं आहे, आता अनुभवतो. मी खासदार नाही किंवा मी आता कुठच्याही मंत्रीपद पण नाही, पण त्यापेक्षाही मी कधी नव्हतो एवढा मी आज जास्त व्यस्त आहे, बिझी आहे. या देशातल्या अनेक शंभरपेक्षा जास्त अनेक योजनांमध्ये, संस्थांमध्ये, काय त्यांच्यामध्ये मी काही ना काही जबाबदारी आहे. वीस जागतिक संस्थांवर पण मी काम करतो. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा मी व्हिजिटिंग प्रोफेसर आहे. मग काढलं ऋषी विद्यापीठाचा मी कुलपती आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये देखील मी distributor, national institute advance studies जे आहे तिकडे सुद्धा मी त्याच्यावर मी काम करतो. अनेक म्हणजे आता सम देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये असणाऱ्या आम्ही पाण्याचं नेटवर्क तयार केलं.
Indian Chamber for Food and Agriculture, देशातले सगळे एम एस स्वामीनाथन संस्थेपर त्यावेळेस सगळे लोक त्यात होते, त्याचा मी चेअरमन होतो. मी अशा अनेक संस्थांवर मी काम करतो. मी Council for Energy and वॉटरचं मी संस्थापक अध्यक्ष होतो, त्याचंही काम चालू आहे. अशा अनेक ठिकाणी मी काम करतो. सरकार हे आपलंच आहे. नरेंद्र मोदी हे माझे वैयक्तिक संबंध गेले अनेक वर्षापासून जे असल्यामुळे त्यांना जी काय मदत करता येईल आणि आपल्या सरकारला जी काय देशाच्या हिताच्या दृष्टीने मदत करता येईल ती करण्यासाठी नेहमीच आपलं काम चालू असतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.